जय शिवराय मित्रांनो आणि आपल्या सर्वांचे स्वागत आजच्या या नव्या कोऱ्या भागामध्ये. मित्रांनो, कमीत कमी बजेटमध्ये जर आपण वन बी एच केचा फ्लॅट पनवेल सारख्या लोकेशनमध्ये बघत असाल तर आजचा फ्लॅट, आजचा हा व्हिडिओ आपल्यासाठी असणार आहे. त्यातल्या त्यात मित्रांनो, नवरात्रीनिमित्त ऑफर देखील आपल्यासाठी घेऊन आलो आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्णपणे बघावा लागेल. आणि मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर देखील क्लिक करा. तर मित्रांनो, चार मजली इमारतीमध्ये प्रॉपर ईस्ट वेस्ट फेसिंगमध्ये तिसरा आणि चौथा माळा आपल्याकडे दोनच युनिट शिल्लक आहेत, जे आपल्याला vadghar karanjade Panvel Navi Mumbai या लोकेशनमध्ये येणार आहेत. मित्रांनो, टायटलचा विचार केला तर सिडको मान्यता प्राप्त, महारेरा नोंदणीकृत आणि डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट असं शंभर टक्के टायटल क्लिअर कॉम्बिनेशन असल्यामुळे आपल्याला कोणत्याही नॅशनलाइज बँकेमधून नव्वद ते पंच्याण्णव टक्क्यांपर्यंत देखील होम लोन सहज शक्य होणार आहे. मित्रांनो, सध्या ओपन किचन कॉन्सेप्ट हा खूप गाजतोय, त्याच धर्तीवर आपल्याला हे दोन फ्लॅट ओपन किचन कॅटेगरीमध्ये वन बी एच केचे दोन फ्लॅट येणार आहेत vadghar karanjade Panvel Navi Mumbai या लोकेशनमध्ये. मित्रांनो, करंजाडे हे जे लोकेशन आहे आपल्याला खांडेश्वर आणि पनवेल या दोन्ही रेल्वे स्थानकाच्या अगदी मधोमध पाहायला मिळते. त्यातल्या त्यात पनवेल रेल्वे स्थानकापासून तीन किलोमीटरचे अंतर आणि खांडेश्वर रेल्वे स्थानकापासून फक्त दोन किलोमीटरचे अंतर. येण्या जाण्यासाठी आपल्याला शेअर ऑटो, एन एम टीच्या बसेस, एस टी महामंडळाच्या बसेस अशा सोयीसुविधा देखील उपलब्ध आहेत. शाळा, market, college, bank, hospital, A T Ms, medical इत्यादी आवश्यक अत्यावश्यक सेवा देखील हाकेच्या अंतरावर आपल्याला आपल्या प्रोजेक्टपासून पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, आपण कन्स्ट्रक्शनची क्वालिटी पाहू शकता, शंभर टक्के काम झालेलं आहे. फक्त ओसीची वाट आपण पाहतोय, जी आपल्याला दिवाळीच्या अगोदर मिळणार आहे आणि दिवाळीमध्ये याचं पोझिशन आपल्याला शंभर टक्के मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, लवकरात लवकर या संधीचा फायदा घ्या. मित्रांनो, नवरात्रीनिमित्त हाही ऑफर आपल्याला ठेवण्यात आलेली आहे आणि ऑफर अशी आहे की तेहतीस लाखांचा हा पूर्ण पॅकेज असलेला फ्लॅट बत्तीस लाखांच्या पूर्ण पॅकेजमध्ये आपल्याला मिळणार आहे नवरात्रीनिमित्त. त्यामुळे मित्रांनो, या ऑफरचा, या संधीचा फायदा घ्या. पिकअप आणि ड्रॉप आपल्याला खांडेश्वर रेल्वे स्थानकापासून मिळणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर या संधीचा फायदा घ्या. फक्त दोनच फ्लॅट या इमारतीमध्ये सध्या शिल्लक आहेत, त्यामुळे ही संधी दवडू नका. लवकरात लवकर आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर संपर्क साधा. तेहतीस लाखांचा वन बी एच केचा फ्लॅट आपल्याला नवरात्रीच्या ऑफरमध्ये येणार आहे बत्तीस लाखांच्या पूर्ण पॅकेजमध्ये. त्याचबरोबर आपल्याला स्पॉट बुकिंगवर डिस्काउंट देखील मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, लवकरात लवकर या आणि या संधीचा फायदा घ्या. चार मजली इमारतीमध्ये फक्त दोनच फ्लॅट आपल्याकडे शिल्लक आहेत, जे सिडको मान्यता प्राप्त आहेत, महारेरा नोंदणीकृत आहेत आणि शंभर टक्के टायटल क्लिअर आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद. Thank you.